आहे. पण आमच्या वारकरी संप्रदायामध्ये अनन्यता प्रचंड महत्वाची सांगितली. एका आम्ही गाऊ विठोबाचे नाम, अनेकाचे काम.
नाम नाही आता
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि कमी न करी तीर्थव्रत.
घरी तीर्थव्रत
बरोबर की नाही? किती उदाहरणं द्यावी महाराज. पतिव्रते जैसा भरतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा प्रती.
भ्रतार प्रमाण नारायण तैशा परी.
जसं पतिव्रतेला आपला नवरा सोडून ती दुसऱ्याकडं मान वर करून सुद्धा बघत नाही, इतकी पतीशी एकनिष्ठ आहे, तसे आम्ही विष्णुदास आहे. बरोबर की नाही? आणि आम्ही फक्त काय करणार? भगवंताचं. कुठल्या भगवंताचं? एकाच भगवंताचं. बरोबर की नाही? सगळे संत झाले म्हणजे पायापासून कळसापर्यंत जरी आम्ही विचार केला तरी प्रथमेश महाराज आमच्या माऊलींपासून ते आमच्या तुकोबांपर्यंत सगळ्या संतांनी एकच देव सांगितला. बरोबर का? येते असे देव उभा, दिसे समचरणाची शोभा, दिसे सम
दिसे समचरणाची शोभा, दिसे समचरण
दिसे समचरणाची शोभा.
येथे असे देव उभा, दिसे समचरणाची शोभा,
समचरणाची शोभा, तेथे समचरणाची शोभा, तेथे समचरणाची शोभा.
येथे असे देव उभा, दिसे समचरणाची शोभा, दिसे समचरणाची शोभा, दिसे समचरणा.